जिते ग्रामपंचायत हद्दीत कल्याण कर्जत राज्यमार्ग रस्त्यावर नेरळ ग्रामपंचायत हद्दीच्या लागून असलेल्या जिते गावच्या हद्दीत हिल रॉक रिसॉर्ट उभे आहे. या रिसॉर्टच्या उभारणीसाठी जमिनीच्या बिनशेतीमध्ये रूपांतर होणं आवश्यक असतं. त्यानंतर बांधकाम करून त्या इमारतींचा वापर वाणिज्य स्वरूपात करता येतो. त्यात हिलरॉक हे रिसॉर्ट उभे असलेल्या सर्वे नंबर ब्याऐंशी मधील कोणतेही क्षेत्र हे बिनशेती लाभ म्हणून मान्यता दिलेलं नाही. नगररचना विभागाकडे या भागातील शेतजमीन मालकांनी मागणी केली, मात्र मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्याकडून या जमीन मालकांना ना हरकत परवाना मिळालेला नाही. त्याचा परिणाम रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडून बिनशेती दाखला देण्यात आलेला नाही. मात्र तरी देखील हिलरॉक सारखे रिसॉर्टमधील पाच एकर जमिनीवर उभे राहिले आहे. त्या ठिकाणी काही बंगले बांधण्यात आले आहेत. जमिनीवर एक टोलेजंग इमारत देखील उभी असून या सर्व बांधकामावर उभे असलेल्या वास्तूंचा वापर वाणिज्य वापर म्हणून केला जातोय. तर जमीन बिनशेती केली नसताना तेथे विहिरी खोदण्यात आल्या असून या जमीन मालकांवर होणारचा वरदहस्त आहे याची चर्चा सुरू आहे. दरम्यान अशा वाणिज्य वापर करणाऱ्या बांधकामांवर महसूल विभाग कारवाई करणार आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. या बांधकामाविषयी ग्रामपंचायतमध्ये अनधिकृत अशी नोंद असून किरकोळ घरपट्टी संबंधित जमीन मालक भरत आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.